म्हसवड येथे संत नामदेव महाराज जयंती उत्साहात साजरी. संत नामदेव महाराज जयंतीनिमित्त म्हसवड येथील संत नामदेव महाराज मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. याचबरोबर भक्तिगीतांचा व अभंगाचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. वनारसे श्री वसव यांनी यावेळेला भक्तिगीतं अतिशय उत्कृष्टपणे सादर केलेली होती. नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेला बहुसंख्य नामदेव सम समाजाचे बांधव उपस्थित होते.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठल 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 तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. काम क्रोधे केले हरलिते, काम क्रोधे केले हरलिते. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल.
कानडा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
विठ्ठल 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 विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. काम क्रोधे केले हरलिते, काम क्रोधे केले हरलिते. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. सत्यं शिवं सुन्दरं सुन्दरम्. आ आ सत्यं शिवं सुन्दरम्. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. आ.
सत्यं शिवं सुन्दरम्. रामावध में, रामावध में, काशी में शिव, कान्हा वृंदावन में. दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, हर घर के आंगन नरम. आ सत्यं शिवं सुन्दरम्.